नमो गुरवे वासुदेवाय. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज चातुर्मासानिमित्त श्री क्षेत्र कुरवपूरमध्ये आहेत ही बातमी कळल्यावर त्यांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या संगतीत काही वेळ घालवण्यासाठी त्यांचे एक भक्त भरपूरसे पैसे घेऊन तिथे आले होते. एके दिवशी त्यांनी आपले कपडे आणि पैशांची पिशवी इत्यादी सामान श्री कृष्णा नदीच्या तीरावर ठेवले आणि ते नदीमध्ये स्नान करायला गेले. ही संधी साधून एका बाईने ती पैशांची पिशवी पळवली. ते गृहस्थ स्नान करून जेव्हा किनाऱ्यावर आले तेव्हा कपडे घालताना त्यांना लक्षात आले की त्यांची पैशांची पिशवी कोणीतरी पळवली आहे. आता ती पिशवी परत कशी मिळवावी ह्या विचारात ते असताना त्यांच्या लक्षात आले की फिर्याद करायला तिथे पोलीस चौकीसुद्धा नव्हती. शेवटी त्यांनी ही गोष्ट श्री स्वामी महाराजांना सांगितली. ते ऐकून श्री स्वामी महाराजांनी एका पिशाच्याला ह्या चोरीचा शोध करण्याची आज्ञा दिली. ते पिशाच्च त्या चोरी करणाऱ्या बाईकडे गेले आणि त्याने तिला चांगलेच घाबरवले. ती बाई घाबरून श्री स्वामी महाराजांकडे आली. तिने ते पैशाची पिशवी श्री स्वामी महाराजांच्या समोर ठेवली आणि आपल्या अपराधाची क्षमा मागितली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.